तुमचं घरकुलचं स्वप्न पूर्ण होणार का? तुमचं नाव घरकुल योजनेच्या निवड यादीमध्ये आलेलं आहे का? ही माहिती पाहायची असल्यास हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही घरकुल योजनेचा ऑनलाईन सर्वेमध्ये यशस्वीपणे पूर्ण केला असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. केंद्र शासनाने यशस्वीरित्या लाभार्थ्यांची निवड यादी प्रकाशित करायला सुरुवात केली आहे. आज आपण ती यादी ऑनलाईन पद्धतीने कशी बघायची या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे का मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला सुरुवातीला तुमच्या मोबाईलमध्ये आणि कॉम्प्युटरमध्ये गुगल क्रोमवरती प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेची जी वेबसाईट आहे ती ओपन करायची आहे. वेबसाईटचं लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन डायरेक्ट तुम्ही वेबसाईटवरती येऊ शकता. वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला जे तीन डॉट दिसत आहे याच्यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बरेचसे ऑप्शन दिसत आहे. यामध्ये आवास सॉफ्ट नावाचं जे ऑप्शन आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर रिपोर्ट या ऑप्शनवरती आपल्याला टच करायचे आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती टच केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होणार आहे. ते आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये अनेक ऑप्शन आपल्याला दिसत आहे. खाली खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला एक नवीन ऑप्शन या ठिकाणी ॲड झालेलं दिसत आहे. पूर्वी ते या पेजवरती ऑप्शन नव्हतं, ते आता या ठिकाणी ॲड झालेलं दिसत आहे. यामध्ये आपण बघू शकतो आवास प्लस रिपोर्ट या ऑप्शनमध्ये तीन पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर या तीन पर्यायापैकी आपल्याला नंबर तीनचं पर्यायावरती क्लिक करायचं आहे, ज्यात दिला आहे Awas plus category wise data summary या ऑप्शनला आपल्याला टच करायचे आहे. या ऑप्शनला टच केल्यानंतर पुढे पेज आपलं ओपन होणार आहे. या पेजवरती आपण आता ऑल स्टेट दिले आहे, यामध्ये आपलं राज्य व्यवस्थित निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर या ठिकाणी तुमचा जिल्हा कोणता आहे ते या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचा तालुका या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे. तालुक्याची लिस्ट दिसेल त्या ठिकाणी तुमचा तालुका व्यवस्थित निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं ग्रामपंचायत या ठिकाणी व्यवस्थित निवडायची आहे. तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे नाव यामध्ये दाखवले जात आहे. यामध्ये तुमचं ग्रामपंचायतचं नाव कोणतं आहे ते तुम्ही व्यवस्थित निवडायचे आहे. त्यानंतर खाली आहे सबमिट या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करणार आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे.
क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता Awas plus category wise data summary total household आलेले आहेत आणि जे प्रायोरिटी आहेत त्यांचा जो डाटा आहे तो या ठिकाणी आपल्याला ओपन झालेलं दिसत आहे. आपण जे निवड झालेले जे लाभार्थी आहेत त्यांची यादी या ठिकाणी बघत आहोत आणि ती यादी आपल्या समोर स्क्रीनवरती या ठिकाणी ओपन झालेली दिसत आहे. यामध्ये लाभार्थ्यांचे नाव, डिस्ट्रिक्ट, त्यांचा सँक्शन नंबर, रजिस्ट्रेशन नंबर सर्व माहिती व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि कॅटेगरी वाईज पण या ठिकाणी आपल्याला यादी या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, याप्रमाणे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घरी बसल्या बसल्या तुमचं नाव या यादीमध्ये आहे का अगदी झटपट चेक करू शकता. अशा पद्धतीनं मित्रांनो आपण आपलं नाव या यादीमध्ये आहे का आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. परत एकदा तुमचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे का मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतर गरजू लोकांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत असतात. मित्रांनो थांबतो, धन्यवाद.